श्री स्वामी समर्थ. देवघरात पाळावयाचे नियम आपण बघणार आहोत. त्यामध्ये देवघरामध्ये भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल रंग किंवा केशरी रंग असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. आपल्या देवघरामध्ये कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. आपल्या घरातील देवघरात उजवा सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण आहे. ती पूजा करणे, त्याचे नियम पाळणे आपल्याकडून होत नाही, त्यामुळे दोष लागू शकतो. त्यामुळे डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाच्या पिंडीसमोर ठेवू नये. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो त्यावेळेस आपल्या त्या नंदीवर पाणी पडू शकते, त्यामुळे देवाचा कोप होतो आणि आपल्याला संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदैवता व कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदैवतांचा फोटो किंवा मूर्ती असावी. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात ठेवू नये. देवांच्या मूर्तींची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. आपण देवाला जी फुले वाहतो ते निर्माल्य बनते, म्हणून पुन्हा ते वापरात आणायचे नसते. ते वाहत्या नदीमध्ये प्रवाहित करायचे असते. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्रे आपण देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो किंवा निरंजन लावतो ती एकत्र तुपाची तेलाची नसावी. एकतर तेलाचा नाही तर तुपाचा दिवा लावावा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. त्याचप्रमाणे समईमध्ये 3 वाती किंवा लावायच्या नसतात. 2 वाती किंवा एकच वात लावायची असते. देवांना नमस्कार करताना डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते आणि शरण जायचे असते. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करताना शांततेत केलेले कधीही चांगले. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारच्या बोटाने लावायचा असतो आणि पितरांना आपल्या अंगठ्या शेजारच्या बोटाने गंध लावायचा असतो. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावायचा असतो. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे तामसी पदार्थ आहे.
मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. देवघरात जर ती मूर्ती ठेवली तर तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. त्यामुळे मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. कोणी भेट म्हणून दिलेले देव, देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव पूजू नये, कारण आपण त्या देवांची काही सेवा करतो ती सेवा आपल्याला लागू पडत नाही. ही सर्व सेवा त्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. श्री स्वामी समर्थ.